नमस्कार कार्यकर्त्यांना शुभप्रभात. गाव शेती आणि बरच काही मध्ये आपलं स्वागत आहे.
आज बऱ्याच दिवसानंतर पाऊस पडलाय. आपल्यासोबत बाळासाहेब आहेत आणि कॅमेरा पाणी पडलाय अमरदीप. पण आम्ही ठरवलंय काय पाऊस पाणी काय थांबायचं नाही काय नाही. आज 10-15 दिवसाच्या नंतर गावात पाऊस पडलाय. बाळासाहेब आम्ही सगळे एकदम खुश आहेत. रस्त्यावर पाणी नाही चालू आहे, पण आम्ही ठरवलंय भिजायचं पावसात, काय होत नाही.
पाऊस येते सगळे,
रस्त्यावर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आता.
काही वेळात
हे आपलं रान आहे, हे सोयाबीन सोयाबीन याच्यामध्ये आपण जाऊन तिथं तुम्हाला आवाज येत नसला तर मी डब करतो त्यानंतर. तुम्ही पावसाची मजा घ्या आमच्यासोबत. लय जोरात पाऊस आहे. आता लोक आमच्या गावातले शेतकरी, आमच्यात नाही पंचकृषीतले शेतकरी आज खुश झाले, इतके म्हणजे इतके खुश झालेत. आता आम्ही अशा प्रकारे पळत चाललो. आईला पाय घसरते काय. हे आपल्या इथं हे आकडा आहे, आपली सोयाबीन आहे आणि पत्राच्या बाजूला थांबू आपण. पत्राची चावी काय आणलेली नाही. नंबर एक पाऊस पडायला आहे कार्यकर्त्यांना. सोयाबीन बघा आता आताच फुलायला लागली असं अमरदीप म्हणला, मी नाही.
एक नंबर हिरवेगारपणा त्याच्यामध्ये
आणि बाळासाहेबाचं मत आहे की ह्या वर्षीचा हे जे पाऊस दिसायला आहे ते सगळ्यात फास्ट पाऊस हेच आहे. त्याच्या अगोदर भरपूर वेळा 4-5 वेळा पाऊस पडला, पण ह्या 15-20 दिवसात नाही पडला.
वाहुनी पाऊस एक पण झालेला नाही आहे.
आता कमीत कमी घंटा 2 घंटे पडावं अशी आमची इच्छा आहे सगळ्याची.
घंटाभर जरी पडला तरी खूप.